नमस्कार मंडळी, माझ्या घरापासून जवळच हा मेळा भरलेला आहे, जो प्रत्येक जानेवारी महिन्यात भरतो. तर मुलं 2-3 दिवसापासून जसा मेळा आला आहे तेव्हापासून मागे लागलेत, आई आज जायचं, आई आई आज जायचं. चला म्हटलं आज जाऊया कसंही करून. तरी नाही म्हटलं तरी सकाळपासून आम्ही तयारी करत होतो, तरीसुद्धा रात्री 10:30 वाजले आम्हाला या मेळ्यात जायला. गेल्यानंतर काय भेटेल नाही भेटेल माहिती नाही, पण मेळ्यात गेलो ना तर आपल्याला ज्या वस्तू बाजारात मिळत नाहीत ना किंवा कुठेही मिळत नाहीत ना, ते मेळ्यात मिळतात. म्हणून आधी खरेदी करून घेतली. तर हे सुंदर झुमके आणि हे बघा हे नेल आर्ट इतके सुंदर सुंदर होते ना, फक्त 100 रुपयाला. मग ते सुद्धा घेऊन टाकले. म्हणजे इतक्या घाईघाईत आम्ही शॉपिंग केली. त्यानंतर हे सगळे झोके जे आहेत ते बंद व्हायच्या आधी मुलांचं खेळून झालं पाहिजे. मग यावेळी मी काय मुलांबरोबर गेली नाही, मुलंच गेली तिघंजणं. आणि हा जो बॉक्स आहे ना आकाश पाळण्याचा, जर तुम्हाला कधी भीती वाटत असेल ना तर याच्यात ना कधीच बसू नका, जाम डेंजर आहे तो. मुलं लहान असताना मी त्यांना घेऊन बसले होते, त्याच्यामध्ये प्रथमेश माझ्यासोबत घाबरला आणि त्याच्यानंतर माझी जी हिंमत गेली, त्यानंतर मी कोणत्याच आकाश पाळण्यात आता बसत नाही. पूर्वाला त्याच्यात बसायचं होतं, प्रणवला पण बिचाराला बसायचं नव्हतं, पण तिच्यामुळे आता तीच एकटी बसणार म्हणून तो तिच्याबरोबर बसला. आणि प्रथमेश तर आधीच भित्र आहे, तो तो बसत नाही अजिबात. तर हा डेंजरवाला बॉक्स लक्षात ठेवा आणि त्याच्यामध्ये कधीच बसू नका. आणि जर तुम्हाला थ्रिल एन्जॉय करायचं असेल तर नक्कीच बसा. आधीच आम्ही खूप लेट गेलो होतो म्हणून एक एक करत करत मुलांनी सगळ्याच आकाश पाळण्यांमध्ये बसले. आणि खेळता खेळता जे काय खायचं होतं ते सुद्धा मेळ्यामध्ये खाण्याची मज्जासुद्धा एक वेगळीच असते. तर आम्ही हे आईस्क्रीमसुद्धा घेतलं. त्याचबरोबर ना हे VR box आहे, हा याचा आनंद ना खरंच घ्या. आपण कधीच कुठल्या टेकडीवर वगैरे फिरायला तर जाणार नाही प्रत्येकजण, तर याचा आनंद तुम्हाला इथे नक्कीच मिळेल, तर तो सुद्धा नक्कीच करा. आणि आमच्याकडे 3-3 रोनाल्डो आहेत, तरीसुद्धा एकसुद्धा शॉट लागला नाही आणि आम्हाला गिफ्ट काही मिळालं नाही. एवढं सगळं शॉपिंग, सगळी मज्जा करून 12:30 वाजता आम्ही घरी.